एक हजार पाचशेव्या ईद ए मिलादच्या निमित्ताने रजा अकॅडमीतर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन. रजा अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष सईद नुरी यांची माहिती. एक हजार पाचशेव्या ईद ए मिलादच्या निमित्ताने रजा अकॅडमीतर्फे संपूर्ण भारतभर विविध कार्यक्रमांचे आयोजन केले असल्याची माहिती बुधवार दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी रजा अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष सईद नुरी यांनी पत्रकार परिषदेत दिली. दर्गा राजाबाग सवारच्या सातशे सत्तेचाळीसव्या उर्सच्या निमित्ताने दर्गा राजबाग सवार येथील कार्यालयात या पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दर्गा राजाबाग सवारचे विश्वस्त सय्यद जल जमील मौलाना, मौलाना अब्बास रजवी, खान मुनव्वर लाला, अब्दुल अजीज ममदानी, मौलाना झफरुद्दीन मोहम्मद आसिफ ममदानी, सद्दाम रजा कुरेशी, मुदस्सीर सिद्दीकी रजवी, अवेस रजा आदींची उपस्थिती होती. एकशे पाचशेव्या ईद ए मिलादच्या निमित्ताने महाराष्ट्रात मिलाद कौन्सिलची स्थापना करण्यात आली आहे. या कौन्सिलमध्ये जालना जिल्ह्यातून जालना दर्गा राजाबाग सवारचे विश्वस्त सय्यद जमील मौलाना यांना महाराष्ट्र प्रभारी म्हणून नियुक्त करण्यात आले. दरम्यान दर्गा राजाबाग सवारमध्ये एक हजार पवित्र कुराणच्या प्रतीचे वितरण करण्यात आले. देशभरात प्रत्येक सोमवारी लंगर वितरण करण्यात येत आहे. पैगंबर मोहम्मद यांच्या जीवनचरित्रावर उर्दू, हिंदी, मराठी विविध भाषेत त्यांच्या जीवनाचे प्रकाशन करून त्याचे वितरण करण्यात येणार आहे. तसेच गरजू रुग्णांना रक्तचाप, मधुमेह, हृदयविकार व इतर विकारांच्या औषधी प्रत्येक महिन्याला मोफत वितरण करण्यात येणार आहे. शाळकरी व महाविद्यालयीन शिक्षण घेणाऱ्या गरजू विद्यार्थ्यांना सर्वतोपरी मदत करण्यात येणार आहे. दरम्यान सर्व इस्लामिक राष्ट्रांना पत्रव्यवहार करून पैगंबर मोहम्मद यांच्या नावावर विश्वविद्यालय, कॉलेज, लायब्ररी, रुग्णालयाची स्थापना करण्याची मागणी करण्यात येणार आहे. पैगंबर मोहम्मद यांच्या एक हजार पाचशेव्या जन्मदिवसाच्या निमित्ताने विशेष डाक तिकीट काढण्यात यावे अशी मागणी भारत सरकारला करण्यात येणार असल्याचीही यांनी यावेळी माहिती दिली.